हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी खूप छान अप्रतिम असे chips घेऊन आलेली आहे, ते पण कारल्याचे, आणि ते लहान मुलांनासुद्धा एवढे आवडतात, तुम्हाला विश्वास नाही बसणार, म्हणून मी प्रूफ सोबत तुम्हाला दाखवते, पुढे पहा.
यम्मी. ओ, एवढे छान छान कर, छान छान आहे. हम्म, छान छान. अजून घे.
खूप कमी साहित्यामध्ये हे chips बनवून तयार होतात आणि मुलं भाजी नाही खात म्हणून आपली नेहमीच अशी चिडचिड होते की मुलांनी खाल्लं पाहिजे खाल्लं पाहिजे. जास्त टेन्शन घेऊ नका, बिंदास हे chips करा आणि मुलांना खायला द्या, ते खूप आवडीने खातील जसं की तुम्ही पाहिलं. आणि त्याचा आवाज पुढे ऐकवते तुम्हाला, खूप कुरकुरीत होतात हे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन मोठी कारली छान बारीक अशी कट करून घेतली, गोल रिंग कट केल्या ते मी. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता, ह्यांना उभ्यासुद्धा कापू शकता, म्हणजे कुरकुरेसारखं होतील. मुलांना कसं जसं आवडेल तसं द्यायचं. तर मी हे बोटात घालून खातील म्हणून असं केलं होतं आणि खरंच खूप छान होतात. आणि मेन म्हणजे किती पौष्टिक आहे. लहान मुलं किंवा मोठीसुद्धा बघा कंटाळा करतात कारल्याची भाजी खायला, पण एकदा असं नक्की करून बघा, सगळ्यांनाच फार आवडतं आहे. तर इथे मी छान अशी कारली बारीक गोल कट करून घेतलेली आहे, जमेल तेवढं पातळ कट करा प्लीज. त्यानंतर ना इथे मी मीठ घातले आणि हळद घातलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, हातानेच एकजीव करायचं आहे, फक्त असं जास्त दाबून दाबून नाही करायचं, नाहीतर मग काय होईल, त्या रिंग्स ज्या आहेत त्या ऑलरेडी पातळ आहेत तर त्या तुटतील वगैरे, त्यामुळे हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला ते व्यवस्थित ठेवून द्यायचे. त्यानंतर ना बघा मग त्याला पाणी सुटतं. आता तुम्ही हवं तर जे पुढचे मसाले आहेत ते यात डायरेक्ट ॲड केलेत तरी चालणार आहे, पण अद्वैतला पण मला माझं म्हणजे हे होतं की अद्वैतने पण खाल्लं पाहिजे माझ्या लहान मुलाने, त्यामुळे मग मी फक्त एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये हलक्या हाताने असं धुवून घेतलेलं आहे ते, की त्याचा थोडासा कडवटपणा कमी होईल. पण खरं तर डायरेक्ट तुम्ही केलं तरी चालेल, कारण की मग पौष्टिक जास्त असतं त्यामुळे. तर आता ह्यामध्ये आपण धना पावडर टाकणार आहे. थोडीशी हळद घातली आहे मी आधी, कारण की मी धुवून घेतले, तुम्ही जर धुतले नाही तर हळद नका घालू. तर हळद घातली आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर मग इथे धना पावडर घातलेली आहे. तुम्हाला आवडतील ते मसाले तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे ज्याची त्याची आवड जशी असते तशी. लाल तिखट वगैरे पण कमी जास्त करा तुम्ही तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे कसुरी मेथी घातली आहे मी आत्ता आणि सफेद तीळ घातलेले आहेत.
तर तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही सफेद तीळ घाला किंवा नाही घातलेत तरी चालतील. कसुरी मेथी असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. बेसन पीठ घेतलं आहे मी इथे, एक दोन ते अडीच चमच्याच्या आसपास बेसन पीठ घातले आणि कॉर्नफ्लॉवर घेणार आहे मी एक चमचा आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. मीठ आधीसुद्धा आपण टाकलेलं होतं, मी धुतल्यामुळे मी थोडंसं परत ॲड केलं आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आधी टेस्ट करून बघा हवं तर, आणि मिठाचा अंदाज तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. परत तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तर हे व्यवस्थित असं छान पीठ सगळ्या कारल्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि खरंच खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे मला वाटतं तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय केलीच पाहिजे ही रेसिपी. रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून सांगायला विसरत जाऊ नका, कारण की तुमच्या कमेंट आल्या की मग मला पण करायला अजून हुरूप येतो आणि अजून असं वाटतं काय काय नवीन नवीन ट्राय करू आणि तुम्हाला पण दाखवू. तर आता हे व्यवस्थित मी असं जाळीमध्ये ठेवून घेते आहे झाऱ्यामध्ये, कारण की एकदम तुम्ही असं म्हणजे डायरेक्ट टाकलं तरी चालेल, पण मग ते घट्ट हे होतं, एकत्र सगळं चिटकतं ते, त्यामुळे मी तसं ठेवून घेतले. तुम्ही एक एक करून सोडलं तरी चालणार आहे. आणि आता मी झाऱ्यातलं त्यामध्ये सोडून घेतले तेलामध्ये. तेल छान गरम होतं. एक लक्षात ठेवायचं फक्त की गॅस एकदम कमी नाही ठेवायचा, असा फास्ट करायचा मध्ये मध्ये आणि मध्ये मध्ये मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. तर आता हे व्यवस्थित मी तळून घेणार आहे आणि ह्याचा कलर बघा हळूहळू छान चेंज होतो आणि मस्त असे खूप कुरकुरीत होतात. आणि हे तळताना काय की त्याचे जे बबल्स आहेत ना ते यायचे बंद झाले, जरा असे कमी झाले की समजून जायचं की आपलं हे झालेलं आहे. नाहीतर जर तुम्ही आधीच काढले तर मग ते मऊ पडू शकतात नंतर ना, त्यामुळे तेवढी एक काळजी घ्यायची आहे. जास्त फास्ट गॅस करू नका, थोडासा मीडियम ठेवा आणि त्याच्यावरती हे असे सगळे तळून घ्यायचे ते. आणि बोलता बोलता बघा आपले पूर्ण हे बनवून झालेले आहेत, खूप छान आणि अप्रतिम होतात. आणि मी खरं सांगते हे बनवले ना तर एक दिवससुद्धा टिकले नाही आणि मिस्टरांच्या तर वाट्यालासुद्धा आले नाही, मुलांनीच फस्त केले. खूप छान होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला जर आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्की करा, न विसरता करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला बाय, पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन.